नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. रोज रोज मुलांना टिफिनला आणि नाश्त्याला काय करावा हा प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तर चला आज आपण फक्त एक वाटी तांदूळ आणि अर्ध्या वाटी डाळीपासून मस्त असा पौष्टिक आणि मस्त हलका फुलका आणि अगदी मुले आवडीने खातील असं छान असा आपण नाश्ता बनवणार आहोत. आपण टिफिनला सुद्धा देऊ शकतो आणि नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकतो. तर तर चला तर पाहू शकते इथे मी डाळ आणि तांदूळ घेतलेलं आहे. तर मी इथे जे तांदूळ वापरलेला आहे ना तर ते आहे रेशनिंगचं तांदूळ. आता मी एक वाटी घेतलेला आहे रेशनिंग तांदूळ आणि त्याच वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. तर आता अगोदर हे आपण मिक्स करून घेऊया आणि काय करायचं आहे की आपल्याला आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने आपण हे काय करूया की स्वच्छ धुवून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना पाहू शकता आता वातावरणात थोडा थंडावा असल्यामुळे मी पाणी काय केलेलं आहे की कोमट करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकूया पाणी आणि आता आपल्याला काय करायचं आहे ते चार ते पाच तास हे असंच आपण काय करणार आहे की भिजत ठेवणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा हा पदार्थ बनवतो ना तेव्हा आपल्याला थंड पाण्याचा वापर केला तरीही चालतो, पण वातावरण थंड असल्यामुळे कोमट पाणी घेतलेलं आहे. तर पाहू शकता आता हे चार ते पाच तास आपण भिजत ठेवलं होतं ते व्यवस्थित भिजतलेलं आहे, कारण आपण इथे कोमट पाणी वापरलं होतं त्यामुळे. तर आता पुन्हा मी एकदा हे काय करते की हे स्वच्छ धुवून घेते, मग आपण याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हे छान व्यवस्थित भिजलेलं आहे, डाळ पण छान फुललेली आहे. आता आपण घेऊया मिक्सरचं भांडं आणि आपल्याला काय करायचं आहे थोडं थोडं टाकून आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता बारीक करताना मात्र थोडंसं पाणी घाला म्हणजे व्यवस्थित आणि छान असं बारीक होईल. तर पाहू शकता आता मी बारीक करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलं होतं त्यामुळे छान असं हे बघा पाहू शकता एकसारखं असं बारीक झालेलं आहे. आता हे आपण काढूया भांड्यामध्ये आणि राहिलेलं सुद्धा आपण हे बारीक करून घेऊया. अगदी दीड वाटीमध्ये भरपूर सारा नाश्त्यासाठी होतो आणि मुले नाश्ता आवडीने खातील की छानही लागतं. तर चला पाहू शकता तर मी सर्व जे आहे ना बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता हे छान असं बॅटर आपण बारीक करून घेतलेलं आहे. जेवढं बारीक करून घेता येईल ना तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा पाहू शकता आता आपलं हे बॅटर तर तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि ह्या भाज्या ज्या घेतल्या कट करून त्या वापरणार आहे आपण शिमला मिरची, टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा. तर इथे तुम्ही गाजर किंवा बीटसुद्धा घेऊ शकता किंवा आता मकासुद्धा बाजारात भेटतो तो सुद्धा वापर करू शकता. आता वातावरण थोडंसं थंड असल्यामुळे आणि आपल्याला लगेच बनवायचं आहे त्यामुळे मी इथे इनो घेतलेला आहे. आणि एकीकडे जेव्हा आपण इनो टाकतो ना तेव्हा पाणीसुद्धा लगेच उकळायला ठेवायचं, म्हणजे काय करायचं हे लगेच आपण मिक्स केलं की लगेच आपण हे शिजण्यासाठी ठेवणार आहे. तर इनो टाकला की छान व्यवस्थित फेटून घ्यायचं एकदम फास्टमध्ये, म्हणजे पीठही लगेच फुलतं. तर आता आपल्याला लगेच करायचं म्हणून आपण इथे इनो वापरलेला आहे. तर तुम्हाला आत्ता बारीक करू परत चार ते पाच तासानंतर करायचं असेल तर इनो वापरायची गरज नाही, साधा सोडा वापरला तरी काही हरकत नाही. आता याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि आता ह्या भाज्या मी धुवून घेते आणि इथं शिमला मिरची आणि टोमॅटो घेतलेला आहे, तुम्ही बाकीच्या सुद्धा भाज्या घालू शकता आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आता हे जे आहे ना बॅटर बघा आपलं तयार झालेलं आहे. आता इथे आपण हे लावणार कशात, तर काय करायचं आहे एक ताट घ्यायचं जसे तुम्ही पाणी उकळायला ठेवले त्याच मापाचं ताट घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं सगळीकडनं, म्हणजे खाली ते चिटकत नाही काही नाही झाल्यानंतरनं. आणि आता हे तयार झालेलं बॅटर आपण ह्या ताटामध्ये टाकणार आहे. जसं आपण ढोकळा लावतो अगदी त्याचप्रमाणे आपण हे लावणार आहे. पण मुलांना काही ढोकळा खात नाही शक्यतो, पण असं जर बनवलं तर मुले आवडीने खातील, कारण खायलाही छान लागतं. तर बघा पाण्याला एक छान खळखळ उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यावरती आता हे ताट ठेवायचं आहे आणि गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आणि आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं हे होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. चला वीस ते पंचवीस मिनटं आपण होऊन देऊया. तर चला आता वीस पंचवीस मिनटं झालेले आहे, तर आपण झाकण काढून पाहूया. तर पाहू शकता छान आता हे हे बघा पाहू शकता मस्त तयार झालेला आहे. तर आपण काय करायचं, सुरी घ्या, सुरीला तेल लावून चेक करून घ्या की ते व्यवस्थित पीठ शिजलेलं आहे की नाही किंवा कच्चं राहिलेलं आहे. तर पाहू शकता अजिबात पिठाला लागलेलं नाही, म्हणजे हे झालेलं आहे. गॅस करूया बंद आणि पूर्णपणे आता हे थंड होण्यासाठी आपण ठेवूया. तर थंड झालं की मग या सुरीच्या साहाय्याने अगोदर बाजूच्या कडा अशा करून घ्यायच्या आणि मग आपण काय करणार आहे ते कट करून घेऊया. तर हे बघा आता मी असे त्रिकोणीसारखे पिझ्झा स्टाईल कट करून घेते, म्हणजे मुलांना थोडं सुद्धा दिसायला थोडंसं वेगळं दिसलं की आवडीने खातात. आता एक एक काढून घेऊया आणि बघा व्यवस्थित खाली झालं की ते व्यवस्थित असं निघतं आणि मस्त जाळीदार झालेला आहे. आणि नाश्त्यासाठी तेच तेच खाऊन मुलेसुद्धा कंटाळतात, म्हटलं चला काहीतरी वेगळं बनवूया जे की मुले आवडीने सुद्धा खातील आणि मेन म्हणजे नाश्ताही होतो आणि टिफिनही होतो, म्हणजे सकाळच्या घाईगडबडीत झटपट होतं. आता इकडे मी तीन चमचे तेल घेतलं होतं आणि याला तडका तयार केला, थोडीशी मोहरी आणि जिरे टाकून, तर ते याच्यावरती टाकून घेते आणि थोडीशी टाकूया आपण याच्यावरती कोथिंबीर आणि मी थोडंसं घेतलेलं आहे चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स टाकून घेऊया, म्हणजे खाण्यासाठी हे तयार झालेलं आहे. आता हे जे आहे ना ते तुम्ही नारळाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, खायला खूप छान असं लागतं. तर पाहू शकता नाश्त्यासाठी काय करायचं हा रोज तुम्हाला प्रश्न पडतो, तर हे एकदा नक्की करून पहा. फक्त एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळीपासून झटपट होणारा, पण मुले अगदी आवडीने चाटून पुसून खातील असा नाश्ता आहे आणि मेन म्हणजे हेल्दीसुद्धा आहे, त्यामुळे मुलेसुद्धा आवडीने खातात. अशाच वेगवेगळ्या रेसिपी आपण याआधीसुद्धा पाहिलेल्या आहे नाश्त्यासाठी, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.